नमस्कार. सध्या सोशल मीडियावरती एका रस्त्यावर भटकणाऱ्या कुत्र्याचा व बस चालकाचा असा एक सुंदर व्हिडिओ व्हायरल होत आहे की जो बघितल्याच्या नंतर हजारो लाखो लोकांनी या बस चालकाचे व या कुत्र्याचे खूपच असे कौतुक हे केले आहे. आणि तुम्ही जर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुम्ही देखील या बस चालकाचे कौतुक केल्याशिवाय जाऊ शकणार नाही. नेमके काय घडलं या सुंदर व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्ही प्रयोगात. आधी चॅनलवरती नवीन आलेले असाल तर आपले छोटेसे चॅनल नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत असला सुंदर व्हिडिओ नेमकी कुठला आहे ते तर काही उघडकीस आला नाही, परंतु या व्हिडिओमध्ये जे घडलं आहे ते अगदी हे हृदयस्पर्शी आहे. रस्त्याकिनारी एक कुत्रा टक लावून बसकडे बघत असतो आणि ती बस थांबल्याबरोबरच तो कुत्रा ही बसमध्ये चालला जातो आणि ड्रायव्हरच्या शेजारी हा जाऊन बसतो. हा ड्रायव्हरही देखील त्याला काही म्हणत नाही, कारण की हा कुत्रा त्याच्यासाठी काही नवीन नाही. हा दररोजच बस थांबल्यावरती हा कुत्रा बसमध्ये चढतो आणि आशामारी त्या ड्रायव्हरकडे बघत असतो. हा ड्रायव्हरही देखील मोठे मन दाखवत त्याला दररोजच हे काही ना काही खाण्यासाठी देतच असतो आणि याच कारणामुळे हा कुत्रा दररोज ही बसची प्रतीक्षा करत असतो आणि आज काहीतरी नवीन खाण्यासाठी मिळेल हीच त्याला आशा असते. दिवसभर जरी कुत्रा शहरामध्ये फिरत असला तरीही मात्र रात्री तो तुम्हाला याच जागेवरती मिळेल.